मी रवींद्र मस्के, आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा माईक आमचा या कार्यक्रमामध्ये आजचा विषय आहे तुमच्या आरोग्यासंदर्भात. मित्रांनो, रा भारत सरकारने तुमच्या आ आरोग्याचे आजारपण महाग केले आहे, कारण आरोग्यावर आरोग्यावर लागणारे औषधं जे कॅन्सर, मधुमेह व अन्य मोठे मोठे जे आजार आहेत यासारख्या औषधांचे दर आता महाग होणार आहेत. या औषधांवरती केंद्र सरकारने वन पॉईंट सेवन फाय टक्केवारीने मंजुरी दिली आहे की तुम्ही एवढे होऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला सा सांगत आहोत की या दरवाढीमुळे तुम्ही घेण्यात येणारे औषधं आता महाग होणार आहेत. तर या बातमीसंदर्भात संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण ग्राहक राजाशी स ग्राहक राजाचा संपर्क करा. तसेच Grahak Raja वर्तमानपत्र वाचण्याची सवय ठेवा. तुम्ही ग्राहक राजाचे सभासदसुद्धा होऊ शकता. तर ग्राहक राजाचा या हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला या संदर्भात कमेंट करा, आमचा व्हिडिओ शेअर करा व लाईक देखील करा. धन्यवाद.